तर बघू शकता, गावावर चुलीवर अर्चना बनवत आहे स्वयंपाक. हे आहे गाव. गाव आहे माझ्या भावाची सासरवाडी. त्या गावाला आम्ही आलो होतो. तिथं अर्चना मस्तपैकी चुलीवर झणझणीत स्वयंपाक बनवत आहे. तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. पिल्लू बघा किती छान आहे गाईचं. इकडं तिची माय आहे. माय दाखवतो तुम्हाला. हे बघा, माय कशी खाली बसलेली आहे. <coughs> व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. खूप मेहनत घेतली आपण व्हिडिओ काढायसाठी. आम्ही गावाकडं आलो होतो, तर म्हटलं चला तुम्हाला गावाकडला व्हिडिओ आपण दाखवू. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आपण आलो होतो गावाला. हे असं गाव आहे आणि अर्चना आता चुलीवर बसलेली आहे, ती बनवत आहे स्वयंपाक. इकडे माझा दादू आहे. दादू, हाय कर. नाही, दादू हाय करत नाही, तुम्हाला माहिती सगळ्यांनाच. तर गाव कसं आहे नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं कसलं झोपड्याचं काम चालू आहे. तर आपला व्हिडिओ बघत राहा. आज मी जाणार आहे शेतात, तर तुम्हाला शेतातलं पण दाखवणार आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आम्ही आलो आहोत शेतामध्ये आणि हे आहे शेत. अंबड तालुक्यामध्ये आहेत आम्ही. इकडं अर्चना आहे पाठीमागं आणि खूप ऊन आहे. तिकडे ऊन कसं आहे नक्की सांगा. चिंचाला चिंचत नाहीत, पण वांगे वगैरे आहेत शेतीमध्ये, बघू शकताय. हे बघू शकताय, मिरच्याची वांग्याची अशी शेती आहे. पूर्ण गावाकडला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. वांगे पण लागलेत, हे बघा. बघू आता भाजीसाठी वांगे नेऊ आम्ही. काही पिवळे झालेत, हे बघा, काही हिरवे आहेत. मस्तपैकी छान वांगे आहेत असे. समोर ते चिंचाचं झाड आहे, असं वावर आहे. इकडं मोसंबीचा पण बाग आहे, तर आपण अजून तिकडे गेलो नाहीत, तर आता जाऊ बघू. गवत वगैरे आता माझा भाऊ घ्यायला गेला आहे. ही इकडं अर्चना आहे. होय.
हाय.
इकडं अर्चना आहे. आता ते लोक गवत वगैरे घेतात, तर बघू चला आतमध्ये जाऊ आपण.
शेंगा, चवळीच्या
हे बघा, ही आहे मोसंबी. आता आम्ही आलो मोसंबीमध्ये, कारण की हे सगळे गवत घेणारच. आता बघू काय घेतात मला माहिती नाही, पण त्यांनी घ्यायला चालूवात केलेली आहे. आपण फक्त बघू. मोसंबी वगैरे तर नाही आहेत तिथं काहीच, तर कोणी तोडणारे नाही आणि आम्ही तोडणारे नाहीत. फक्त व्हिडिओ आपला बघत राहा, कंपल्सरी तुम्हाला दाखवत राहतो. खूप छान असा असा बाग आहे मोसंबीचा. सगळं गवत आहे इथं. इथं बसावं कारण खूप ऊन लागायला लागलंय जाम. हे बघा, सगळ्या मोसंबीचा बाग आहे. गवत वगैरे घेतात तिकडे भाऊ आणि ते. अर्चना आलीच नाही अजून, अर्चना पाठीमागे. अशी मोसंबीचा बाग आहे. आम्ही आलोत मोसंबीच्या बागामध्ये, शेतीमध्ये आलोत. अर्चना पाठीमाग आहे, मी इकडे आलोय पुढं. म्हटलं चला आपण व्हिडिओ थोडासा व्हिडिओ काढावा. मोसंबी कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. अजून आम्ही खाल्ली नाही. हे बघा, खूप छान अशा मोसंब्या लागलेल्या आहेत. ते बघा, तिकडं अर्चना आली. अर्चना खाती. चवळीच्या शेंगा आहेत, तिला चवळीच्या शेंगा पण भेटल्यात. खरंच खूप छान वाटते गावाकडं. तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. खास तुमच्यासाठी आम्ही गावाला आलो होतो, म्हटलं चला तुम्हाला मोसंबी दाखवा कशी आहे. तर
मोसुबे अजून छोटे छोटे.
इकडे बघ. कुठे गेलाय? कुठं?
तर मोसंबी कशी कमेंट करून सांगा. मोसंबी खूप छोटे छोटे आहेत. आम्हाला वाटलं मोठ्याला लागले असतील, तर म्हटलं खाऊ दोन तीन. तर बघू, एक भेटली, अजून आम्ही तोडली नाही. घरी बसलो आता येऊन गाडीमध्ये, मस्त गाडी बैल इथं. तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. खूप दिवसांनी आलो होतो आम्ही गावाला, मस्त वाटलं खरंच गावाला. आज चाललो मुंबईला, तर आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा. आज आम्ही जाणार आहोत मुंबईला, तर नक्कीच तुम्हाला आपला ब्लॉग दाखवत राहतो, है ना?
आता संध्याकाळी निघायचं इथून मुंबई.
इकडं आमची गाय आहे पाहुण्यांची, हे बघा मस्त खाती ती. तिकडं तिचा बछडा आहे त्या साईडला.
बछडा?
हा बछडा म्हणजे पिल्लू आहे तिकडं. नळाला पाणी आलं इकडं. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.